7:30 वाजलेले. तिकडं मी चौकशी केली ती पहिली नाही का, तिथं नाही मला इडलिंबू भेटलं. बेसिकली मी ते इडलिंबू न्यायला आलोय. ते इथं एक दुकान आहे स्टॉल, तिथं भेटतंय राव. हे मार्केट चाकणपेक्षा बारीक आहे राव. चाकणच्या पेक्षा लई मोठं आहे, लई म्हणजे 20-30 पटीने मोठं आहे. मला ऊन लागायला लागलं, टोपी बरं आलं, गाडीत आणली होती मी. लय उशीर लावा नाही राव. हे पिंपरी दाख्या हिंडून आलो नाश्ता बिष्टा करून. ना इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे पुढं. ते पिंपरी ब्रिज आहे म्हणून मी ना युटर्न मारला असा आणि इकडं भाजी मंडई खरंच आहे पुढं. पण इथं खाली पण बरेच स्टॉल इथं नाही का. ओके का नाही? ह्या लवकर निघणार लई.
असे करायचं का?
कुठे आणाय ना आलो, डायरेक्ट रानातच आलो. 5 वाजल्यात, लवकर काय 5-10 मिनिटाचं काय फक्त कुठे नाही, कुठे उगाच पै जातील. शिल्लक बरीच आहे आमच्याकडं मका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बराबर मी पिंपरी मार्केटमध्ये आलो आहे. एक 7:30 वाजलेले. तिकडं मी चौकशी केली ती पहिली नाही का, तिथं नाही मला इडलिंबू भेटलं. बेसिकली मी ते इडलिंबू न्यायला आलोय. ते इथं एक दुकान आहे स्टॉल, तिथं भेटतंय राव. पण स्टॉल नेमकं बंद आहे. ओ हे कधी देत हे तुम्हीच आहे का? अरे त्यांचा नंबर पण नाही घेतला रे मी. तिथे बरोबर दिले त्यांनी मला. त्यांचा नंबर आहे का? पुढं आहे ना इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे पुढं. ते पिंपरी ब्रिज आहे म्हणून मी ना युटर्न मारला असा आणि इकडं भाजी मंडई खरंच आहे पुढं. पण इथं खाली पण बरेच स्टॉल इथं नाही का, ब्रिजच्या खाली आणि ते पलीकडं पण आहे. पण यांच्याकडेच भेटतंय राव ते इडलिंबू. ते शेजारचे म्हणले, कारण तेच ठेवतात. हे सब संत्री सफरचंद आहे. अरे आज लेट येते वाटतंय. सर बाजारात जाऊन येतो, भेटलं ते भेटलं. कुठं मग भेटलं तिथूनच घेता येईल आपल्याला. कुठं भेटून दे आपल्याला, घेऊन पटक्यात निघायचं राव. नाही लय उशीर झाला ना, अवघड होते मग. मग रेट बीट पण वाढतात. मागलं 150 रुपये किलो घेतलं होतं मी आणि ते नागाव दाखवत होते मला. इकडं नागाव जवळपास 280-100 रुपये सांगत होते. पण हे मार्केट चाकणपेक्षा बारीक आहे राव. चाकणच्या पेक्षा लई मोठं आहे, लई म्हणजे 20-30 पटीने मोठं आहे. चाकण नाही भेटत ना पण साला तिथं सोपं आहे आपल्याला घ्यायला. माल उतरल्यावर किंमत पण कमी होती ना. आता इथं नेमका माल नाही. नाही यार, पुढे दिसतच नाही इडलिंबाचं.
माग मार्केटमध्ये तर नाही भेटलं राव लिंबू आपल्याला. तिथं लय चेक केलं मी, पूर्ण फिरलो असेल, एका स्टॉलमध्ये पण नाही दिसला. साधे बारके लिंब लई तिथं. आता इथंच भेटन, इथंच वाट बघतो त्या बाबाची. बाबा चार जागी हिंडण्यात काय मजा नाही. आणि ते ना मग स्वस्तात दिलं तर खरं तर चांगलं रिजनेबल रेटमध्ये दिलं. तर पहिलं तर मला वाटलं हे लिंबू आहे, पण हे संत्र आहे. लिंबू यांच्याकडून. हो, इथं शॉप आहे यांचं, ते आत्ता आल्यात. साधारण आम्ही ना 200 रुपये किलोने घेतले मी, मागल्या वेळेस 150 रुपये किलो भेटलं ते. चालू होत नाही लवकर. झाले बा. साधारण एक 50 एक किलो परत घेतले मी. नाही नाही, 5 किलो भेटले मला. अरे पडतंय. ओके. 10:30 वाजले रो आता. त्याला ऊन लागायला लागलं, टोपी बरं आलं, गाडीत आणली होती मी. लय उशीर लावा नाही राव. हे पिंपरी दाख्या हिंडून आलो नाश्ता बिष्टा करून. त्या अर्धा एक तास झोपलो पण मी आणि नंतर आलाय तो गडी. आता जायचं घरी आहे. वासरांना पाणी नाही राव. रितेशला फोन करून सांगायचं वासरांना पाणी दाखव. बरोबर पाणी शिल्लक नाही आता. पन्नास केलं तर आता रे त्याला पाणी आणायलाच. नेमकं तुम्ही घेऊन आले दोघं. ओके का नाही? ह्या लवकर निघणार लई.
असं हे करायचं का?
त्याच्यामध्ये संत्री बिंत्री पण करता येणार रे ज्यूस.
हे काय निघतंय ना.
निघते सगळं, ते सगळं निघणार रे. चांगले गरम झाली सगळी. आता गोडीची तुम्ही केसच घालवले रे ते पण. हो, चपचपीतच झालं डायरेक्ट. घ्या ते काय घाला
आता पाय गुतलाय हो.
त्याला पाहिलं घेऊ.
चमक निघली एका बाजूने डायरेक्ट.
चल. आपण लय टाकलं.
खालून राहिले.
पायाचीच नाही राहिले दादा.
पायाला मशीन फिरवायला लागेल. नाही तर कातर.
मशीन त्याला काटणी मारायला लागेल. मशीननी टाकलं पाहिजे होईल.
आत्ता बरोबर आहे ना 12 वाजल्यात. या लात बांधली, पाणी पाजून मका टाकून दिलीत. आता डायरेक्ट 4 वाजता यायचं परत, कारण आम्हाला जरा मला जरा झोपणार जाऊन डायरेक्ट आराम करणार आहे. लय वैतागलो राव. पिंपरीत गेलतो, लय वेळ लागला. सकाळी उठून गेलतो आणि जवळपास 6ला आलो. 6ला इथं टच होतो मी. लॉक लावून जातो डायरेक्ट. तर बंटीन ती पण येतील. आता तो गेल्या कॉलेजला, येतील तासाभराने आता.
2,000 years later.
5 वाजल्यात राव. आज पण आहे ना मी ना झोपलो डायरेक्ट 12 वाजता झोपलो डायरेक्ट आहे ना 5 वाजता 4:30 वाजता उठलोय. आता चहा बनवा ठेवलोय, चहा बनवणार आणि बिस्किट खाऊन ये ना आपल्याला जायला लागेल बालेकरच्या कुट्टी केंद्रावर. देऊन ये ना मका आणायची, एक 20 किलो मका आणायची, कारण मी कापाय नाही गेलो, लय उशीर झाला असता, असं अंग जड झाले हा, झोप नाही होत रात्री, त्यामुळे आहे ना असं दुपारचं झोप लागते मला. आत्ता कुठे आणाय ना आलो डायरेक्ट रानातच आलो. 5 वाजल्यात, लवकर काय 5-10 मिनिटाचं काय फक्त कुठे नाही कुठे उगाच पैसे जातील. शिल्लक बरीच आहे आमच्याकडं मका. अरे तेच म्हणला मका घेऊन यायला ये, ते ना 180 रुपयाला काय 6 रुपयाला किलो विकतंय. इथं जालमाचे पडलेत आमच्या इथं, मग तीच न्यायची. पहिले म्हणलं मका बघू आपली मका कशी आली. तशी कंबर एवढी आली बरं माया, फक्त जरा माया खांदे एवढी वाढली ना मग कापायला लागेल आपल्याला हिला. फक्त थोडा संघर्ष होईन. रितेश म्हणला मी येतो पटक्यात आहे वर, आणल्या फोन कर, कोटी पाडतो लई खाली घेऊन जा, मग एक पोत आपल्या खाली देता येईल की मग येतो जाऊन बाई पटक्यात. घेऊ का आपण पटक्यात चालू. मॅक्सिमम एक 10 मिनिटाचं काम फक्त कापायचं गाडी. एवढं आणायचं ना नाकी नव्हे राव, याखे वाळ्याली खालून हाताला लय कापात आहे राव. हो लय कापला हाताला, मानाला कॉलर वर केला म्हणून जरा बरं पडलं, मानाला नाही कापलं. कोठे पाडून जायचे खाल्ले की आणू का?